साहेब, काल जे आमचा सूर्यवंशी सोमनाथ वारला त्या संदर्भात आज अर्धापूर कडकडीत बंद आहे. व्यापाऱ्यांनी बंद केला आहे, व्यापाऱ्यांनी बंद केला आहे. तर आपण आमच्या भावना मुख्यमंत्र्यांपर्यंत, शासनापर्यंत पोहोचवावे.
आमची समाज आणि त्याचबरोबर जे सोपान पवार नावाचा आहे त्यांनी
तुम्ही आमच्या भावना
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाचं शिल्प तोड तोडफोड करण्यात आली, त्याचे पडसाद उमटले. त्याचबरोबर आमचा वडार समाजाचा भीमसैनिक सोमनाथ व्यंकटेश सूर्यवंशी यांना पोलीस कोठडीमध्ये मारहाण करून त्यांना मारण्यात आलं. या निषेधात रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने महाराष्ट्र बंदची हाक त्यांनी दिली. त्या बंदच्या साहेबांच्या हाकेला ओव देऊन आम्ही या ठिकाणी अर्धापूर बंद करण्यात आलं. अर्धापूर तालुका सर्वत्र कडकडीत या ठिकाणी बंद केलं. व्यापाऱ्याचे या ठिकाणी मी अभिन आभार मानतो. परंतु या सरकारला आमचे माणसाचे मुर्दे पाडल्याशिवाय एकीकडं पाच दिवस होऊन बा भाजप सरकार सत्तेत आलं, देवेंद्र फडणवीस सत्तेत आलं आणि त्या ठिकाणी आमचा सोमनाथ सूर्यवंशी या ठिकाणी मारला जातो. असे किती भीमसैनिक या ठिकाणी मारणार आहेत या ठिकाणी मला विचारायचं आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आम्ही सर्व आमच्या समाज बांधवाच्या वतीनं मी आम्ही तहसीलदार यांना या ठिकाणी विविध मागण्यांचं या ठिकाणी आम्ही निवेदन दिले आहे. त्यामध्ये पोलिसाच्या कोम्बिंग ऑपरेशनसाठी एकूण सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे. त्याचबरोबर कलम एकशे शहात्तर एक अ या प्रकरणाची सी आर पी अन्वये या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. त्याचबरोबर न्यायालयीन चौकशी सेवानिवृत्त न्यायाधीशाकडून न करता सिटिंग न्यायाधीशामार्फत करावी ही सुद्धा या ठिकाणी आमची मागणी आहे. सर्वात महत्त्वाची मागणी आपण बघितलं, नांदेडमध्ये अक्षय भालेराव प्रकरण झालं, अक्षय भालेरावचा खून झाला. त्या केसमध्ये सुद्धा या ठिकाणी पोलीस निरीक्षक म्हणून अशोक घोरबांड होते. तेच अशोक घोरबांड आज परभणी प्रकरणामध्ये या ठिकाणी मेन सूत्रधार म्हणून या ठिकाणी आहेत, तिथे निरीक्षक म्हणून काम करतायत. आमची मागणी आहे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्यासह इतर अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. परभणी शहरातील सर्व पोलीस स्टेशन, ज्या ज्या पोलीस स्टेशनमध्ये आमच्या भीमसैनिकाला अटक करून त्यांना जबरदस्तीने तिथे मारहाण करण्यात आली, त्या सर्व पोलीस स्टेशनचे सी सी टी व्ही तात्काळ जप्त करण्यात यावे आणि सी सी टी व्ही तपासण्यात यावे. त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी हा वडर समाजाचा असून परंतु तो सच्चा भीमसैनिक आहे. त्या भीमसैनिकाच्या कुटुंबाला तात्काळ पन्नास लाखाची आर्थिक मदत करून त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी घेण्यात यावं ही सुद्धा या ठिकाणी आमची मागणी आहे. त्याचबरोबर वत्सलाबाई मानवते ही महिला कुठल्याही प्रकरणात नव्हती, तिनं फक्त सी सी टी व्ही आपल्या मोबाईलमधून होणाऱ्या मारहाणीची फुटेज मोबाईलमध्ये व्हिडिओ केला म्हणून त्या बाईंना अटक करण्यात आली आणि अटक करून तिना बेदम मारहाण करण्यात आली. नको त्या ठिकाणी तिला हात लावून तिला मारण्यात आलं आणि ही आमची या ठिकाणी मागणी आहे. म त्या वत्सलाबाई मानवते या महिलेला मारहाण करणाऱ्या अशोक गोरंबाट यांच्यावर तातडीनं तीनशे चोपन्न तीनशे सात म अंतर्गत गुन्हे दाखल करून त्यांना निलंबित करण्यात यावे. दुसरी मागणी आमची आहे, वत्सलाबाई मानवते यांना यांच्या घरच्यांना तात्काळ दहा लाखाची मदत करून त्यांना पुनर्वसन करण्यात यावे त्यांच्या घराचं. त्याचबरोबर पोलिसांनी चालू केलेल्या कोम्बिंग कारवाईत दोषी जे जखमी झाले त्यांना आर्थिक मदत करण्यात यावी, त्यांच्या घरातील शासकीय नोकरीला घेण्यात यावे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची मागणी जे प्रकरण घडण्यात जे कारणीभूत आहे ते म्हणजे त्या ठिकाणी सोपान पवार हा जातीवादी गुंड आपण बघितलं, त्याच ठिकाणी भारतीय संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या सोपान पवार यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. आणि सर्वात आमची शेवटची मागणी म्हणजे या ठिकाणी दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला रोजी परभणी या ठिकाणी पार पडलेल्या हिंदू मोर्चातील दहा डिसेंबरला परभणी शहरामध्ये हिंदू सकल हिंदू मोर्चा झाला आणि त्या मोर्चामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरुद्ध, संविधानाच्या विरुद्ध आणि असे विविध मागण्याचे या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं आहे. तहसीलदार साहेब यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना आम्ही दिलेले आहेत. या ठिकाणी सर्व भीमसैनिक आहेत, सर्व अर्धापूर असेल, भोकर फाटा असेल, लहान असेल, लोण असेल, मालेगाव असेल, कामठा असेल, मालेगाव असेल, कामठा असेल, या सर्व व्यापाऱ्यांनी या ठिकाणी कडकडीत बंद केलं. या ठिकाणी सर्व व्यापाऱ्याचे मी या ठिकाणी आभार मानतो.
महाराष्ट्रामध्ये सर्व संविधानप्रेमी, सर्व जाती धर्मातील पक्षाच्या लोकांकडून जे रोष व्यक्त होत आहे, त्यानंतर तेथील काही चाळीस ते पन्नास संविधानप्रेमी लोकांवर तेथील पोलिसांनी खोटे गुन्हे दाखल केले. त्या बाबतीत त्या महाराष्ट्र बंदची हाक पुकारली आणि या महाराष्ट्र बंदमध्ये आज अर्धा तारखेच्या घटनेपासून ते आजच्या या महाराष्ट्र बंदसाठी अर्धापूर शहर व तालुका काँग्रेस कमिटीतर्फे हे माननीय कलेक्टर साहेबांना या ठिकाणी आपल्यामार्फत शासनाला निवेदन द्यावं आणि हे घटना जी केलेला पवार व्यक्ती आहे त्याच्यावर ताबडतोब तात्काळ फास्ट ट्रॅक प्रक कोर्टात न्याय न्यायालयामध्ये ते प्रकरण चालवावं आणि हे जे निर्दोष जे चाळीस पन्नास जणांवर गुन्हे दाखल केले ते गुन्हे मागे घ्यावे, त्यांची सुटका करावी आणि मयत सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूत जे कोणी कारणीभूत असतील त्याच्यावर ताबडतोब कायदेशीर कारवाई करावी अशी तालुका शहर व काँग्रेस कमिटीतर्फे आपल्याला या निवेदन देऊन मागणी करण्यात येते.
माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
जी घटना घडली त्या अनुषंगाने आज राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने संबंध महाराष्ट्रभर कलेक्टर ऑफिस, तहसीलदार यांना आज या ठिकाणी निवेदन देत आहोत आणि या निवेदनाचा त्यांनी ताबडतोब रिप्लाय म्हणून एक ताबडतोब ऍक्शन घेतली तर ठीक आहे, नाही तर येणाऱ्या काळामध्ये एक भव्य दिव्य असं आंदोलन सर्व संघटनेच्या वतीने करण्यात येईल, याची गव्हर्नमेंटनी दक्षता घ्यावी व जे आमचे बंधू सूर्यवंशी मयत झाले त्यांच्या संदर्भात सुद्धा त्यांनी तात्काळ जे कोणी त्याच्या मागे तात्काळ जे पोलीसवाले आहेत त्यांना सुद्धा अटक करून नोकरीहून निलंबित करून त्यांना एक भरघोस अशी मदत करावी, ही अशी आमची राष्ट्रीय चर्मकार महासंघाची मागणी आहे आणि या मागणीचं उत्तर त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात द्यावं एवढं बोलतो आणि थांबतो.
मोबाईल खाली घ्या.
नाही. जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होत असेल आणि तो दंगलखोर त्याला जर घोषित करत असेल आणि तो माणूस आहे एक लॉचा अभ्यासक आणि एक विद्यार्थी आहे, त्याची उद्या सतरा तारखेला एक परीक्षेसाठी तो पुण्याहून आला होता आणि त्याला तो जर प्रशासन वगैरे टाकून जर त्याचा मृत्यू होत असेल, ते संशयास्पद आहे. त्याच्यावर कुठंतरी कठोर कारवाई करून त्याला योग्य ती दिशा देऊन त्याच्या घरच्या एखाद्या शासकीय नोकरी सामावून आणि पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.